जालना बीड रोडवर पोलिसांची मोठी कारवाई, गुटखा वाहतूक उघडकीस. अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी व अंबड पोलिसांची संयुक्त कारवाई. अंबड पोलीस स्टेशन हद्दीत पोलिसांनी मोठी कारवाई करत 73,08,250 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा व कंटेनर जप्त केला आहे. ही कारवाई माननीय अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या विशेष पथकाने व अंबड पोलिसांनी संयुक्त केली आहे. दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी जालना बीड रोडवर संशयित वाहन MH 18 BZ 2350 थांबवून तपासणी केली असता विविध कंपन्यांचा प्रतिबंधित गुटखा आढळून आला. वाहन चालक शिवम जाधव देशमुख, राहणार मध्य प्रदेश, यास ताब्यात घेण्यात आले असून अंबड पोलीस ठाण्यात कायदेशीर कारवाई सुरू आहे.